नमस्कार मित्रांनो, दुपारचा दीड वाजत आहे. आज पंचवीस ऑक्टोबर. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या या अकरा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. राज्यात बहुतांश भागामध्ये आज सकाळपासूनच ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी उन्हाचा चटका देखील बघायला मिळाला. तसेच काही भागांमध्ये पावसाला पोषक वातावरण देखील निर्माण होत आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर तसेच संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता कोकणपट्टा, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये दुपारनंतर हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर घाट माथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणालगतचा जो काही नाशिकचा परिसर आहे या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये देखील मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अहिल्यानगरच्या मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत हे जे वातावरण बनलेलं आहे मित्रांनो, हेच वातावरण रात्रीपर्यंत आणखी पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे इतर जो भाग आहे अहिल्यानगर तसेच मराठवाडा, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, त्याचबरोबर इकडं लातूर, धाराशिव, नांदेड या भागांमध्ये देखील पावसाचा जोर रात्रीपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. सातारा, सांगली तसेच कोल्हापूर या भागांमध्ये देखील दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. यानंतर मित्रांनो अमरावती भागामध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अकोला, यवतमाळ, कारंजा हा जो पट्टा आहे खामगावपासून तर या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी संध्याकाळपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता. अमरावतीच्या उत्तर भागामध्ये देखील पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तसेच नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील आज पावसाचा अलर्ट आहे. हलक्या मध्यम पावसाची शक्यता. रात्री बऱ्याच भागामध्ये पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून हे जे वातावरण आहे हेच वातावरण पूर्वेकडे सरकल्यानंतर मराठवाड्यातच सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तर आता दुपारनंतर कोकणपट्ट्यामध्ये आणि आसपासचा जो कोकणपट्ट्यालगतचा नाशिक, अहिल्यानगर तसेच पुणे विभागाचा परिसर आहे या परिसरामध्ये दुपारनंतर ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील दुपारनंतर नंदुरबार, जळगाव आसपासचा जो भाग आहे धुळे, साक्री, मालेगाव या भागांमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस या परिसरामध्ये देखील होऊ शकतो. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.